महानगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत दिघा विभागात ईश्वरनगरमध्ये कचऱ्याच्या कुंडीजवळ वारकरी संप्रदायाचे शिल्प लावल्याने पालिकेचे डोके ठिकाणावर आणण्यासाठी तथा शिल्पाचा होणारा अपमान थांबवण्यासाठी मनसेचे नवी मुंबई शहर उपाध्यक्ष निलेश बानखिले यांच्या नेतृत्वाखाली दिघा तालुका अध्यक्ष भूषण अगविले यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत विभाग अधिकारी मनोहर गांगुर्डे यांना वारंवार सूचना आणि पत्रव्यवहार देखील केले, परंतु झोपेचे सोंग घेतलेल्या प्रशासनाने कोणताच प्रतिसाद दिला नाही. अखेर वारकरी संप्रदायाचा वारंवार होणारा अपमान हा सहन न झाल्याने पालिकेच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण अभियानाअंतर्गत बसवलेल्या शिल्पाला स्वतःच काढून वाजत गाजत टाळ चिपळ्या घेऊन शिल्प पालिकेच्या दालनात ठेवले. यावेळी विभाग अधिकाऱ्यांनी चर्चा करत शिल्प योग्य ठिकाणी लावू असे आश्वासन दिले.
आमच्या खरं तर भावना दुखल्या, त्याच्यासाठी आम्ही आज हा उपाय केलेला आहे. म्हणजे पर्यायच नाही. आम्ही फोन करून झालं, पत्रव्यवहार करून झालं, विनवणी करून झालं, पण त्यांचं काय दुर्लक्षच आहे. मग या गोष्टी नाही होऊ शकत आमच्याकडून, कारण मनसेची ती पद्धतच नाही. आम्ही पहिले हात जोडून विनवणी केली, सगळ्या गोष्टी झाल्या, मग आम्ही हात सोडले आणि शिल्पाचा कुठेही अपमान होऊ नये त्यासाठी आम्ही स्वखर्चाने गाडी केली, गाडीमध्ये टाकून आपल्या विभाग कार्यालयामध्ये आणून व्यवस्थित ठेवलेलं आहे. त्या पालिकेचे विभाग अधिकारी होते मनोहर गांगुर्डे साहेब, यांच्याशी आमचं बोलणं झालं. आमचे नवी मुंबई सहसचिव नितीन लष्कर साहेब होते, उपविभागाध्यक्ष संदीप सिंग साहेब होते, उपशाखा अध्यक्ष दीपक सिंग, उपशाखा अध्यक्ष कृष्णा सुतार हे देखील होते. त्यांच्या समोर आमचं बोलणं झालं की साहेब बोलतायत वॉर्ड अधिकारी की आता आम्ही हा शिल्प दुसऱ्या जागेवर हलवतोय.